मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एखादी वस्तू आपण मिळवायला जातो किंवा एखादी स्वप्न आपले असते, एखादी ध्येय आपले असते, त्या ध्येयाच्या दिशेने खूप आपण प्रयत्न करतो किंवा एखादी वस्तू आपल्याला मिळवायची आहे तर त्या ती मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो. आणि प्रयत्न हे थोडे दिवस नाही तर खूप दिवसपर्यंत किंवा वर्षसुद्धा त्यासाठी आपण प्रयत्न करत राहतो, पण ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आपण त्या ध्येयामध्ये यशस्वी होत नाही. ध्येय खूप लांब राहते आणि अजून ती वस्तू आपल्याला का मिळत नाही, आपण त्यात यशस्वी का होत नाही असेच आपल्याला वाटत असते. आपण यामुळे चिंतित होतो, दुःखी होतो, खिन्नता आपल्यामध्ये येते, निराशा आपल्यामध्ये येते. मित्रांनो, जी काही गोष्ट आहे किंवा जे काही ध्येय आहे ते मिळवण्यासाठी जर आपल्याला वेळ लागत असेल, खूप लांब आहे असे जर आपल्याला ते वाटत असेल, पण आपले प्रयत्न हे सुरूच आहे, तर अशा वेळी आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की निसर्ग हा आपल्याला खूप भरभरून देणार आहे. जे स्वप्न आपण ठरवतो की ही गोष्ट एवढीच मिळाली पाहिजे आपल्याला किंवा अशीच मिळेल, मित्रांनो, निसर्गाची तयारी खूप मोठी असते की त्या प्रमाणे किंवा त्या मानाने आपले स्वप्नसुद्धा कमी पडतील इतकं आपल्याला मिळेल. म्हणून जेवढा वेळ ती गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागली किंवा जेवढा वेळ आपल्याला जास्तीचा लागला असे वाटत आहे, तर त्यापेक्षाही ती गोष्ट, ते यश आपल्याला मनापेक्षाही किंवा स्वप्नापेक्षाही जास्त मिळेल. पण त्यासाठी आपल्याला एक गोष्ट करावी लागेल आणि ती म्हणजे आपले प्रयत्न करत राहणं हे कदापि थांबू नये. आपणच थांबू नये, तर प्रयत्न करत राहावं. नक्कीच आपल्याला अपेक्षेपेक्षाही जास्त यश मिळेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.